भारतीय रेल्वे सुरू झाल्यानंतर इगतपुरी इथं रेल्वे कर्मचाऱ्यांसाठी तसंच तालुक्यातील लोकांसाठी इंग्रजांनी एक मार्च एकोणावीसशे तेवीस रोजी रेल्वे हॉस्पिटलची स्थापना केली होती. एकोणावीसशे अठ्ठ्याण्णवपर्यंत या हॉस्पिटलमध्ये T B ward, operation theatre, postmortem room, अत्याधुनिक मशिनरीद्वारे उपचार होत होते. या ठिकाणी भुसावळ, झाशीसह अनेक भागांतून लोक उपचारासाठी येत होते. मात्र सध्या या हॉस्पिटलला उतरती कळा लागली. कर्मचारी तसंच गंभीर रुग्णांना आता एकतर नाशिक किंवा कल्याण इथल्या दवाखान्यांमध्ये जावं लागतंय. घाटात जर काही मोठा अपघात झाला तर उपचारासाठी कल्याण किंवा नाशिक इथल्या बिटको हॉस्पिटल इथं दाखल करण्याशिवाय पर्याय नाही. त्या एक ते दीड तासात रुग्णाचा जीव वाचणं महत्त्वाचं आहे. मात्र सध्या इथं फक्त थंडी, ताप यावरच उपचार सुरू असतात. या प्रकरणी सेंट्रल रेल्वे मजदूर संघानं वारंवार निवेदनं, आंदोलन केली आहेत. मात्र त्यास कुठलाही प्रतिसाद भेटला नाही. त्यामुळे आता सेंट्रल रेल्वे मजदूर संघानं लवकरच इथल्या I C U वॉर्डची संख्या न वाढवल्यास आंदोलनाचा इशारा दिला. राजू देवळेकर, news seven Marathi, Igatpuri.